आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस जागतिक आदिवासी दिवस सोहळा सैनिक लॉन्स या ठिकाणी पार पडला. याबाबत वृत्त असे की आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा जागतिक आदिवासी दिनानिमित्त पारधी समाजातील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या आदिवासी समाज बांधवांचा गुणगौरव समारंभ, विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ, त्याचबरोबर क्रांतीवीर शमशेरसिंग पारधी गौरव व पारधी समाज भूषण पुरस्काराने या ठिकाणी अनेकांना सन्मानित करण्यात आले. तर सदर कार्यक्रम हा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सैनिक लॉन्स, संतोषी माता चौक या ठिकाणी घेण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने करण्यात आले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी समाजसेवक तथा उद्योगपती श्री के गोपी पारधी, I A S अधिकारी महानिरीक्षक पुण्याचे हिरालाल सोनवणे, I A S अधिकारी तामिळनाडू सज्जन सिंग चव्हाण, कुमारी गौरी मंगलसिंग सोलंके, ए सी पी मुंबईचे योगेश चव्हाण, डॉक्टरेट पी एच डी झालेले प्राध्यापक मधुमती चव्हाण, पी एच डी झालेले राहुल शेले, सोलापूरचे गिरीश काळे, समाजातील उच्च शिक्षित असलेले पी एच डी धारक सर्व विद्यार्थी, प्रसिद्ध चित्रकार सुनील दाभाडे, गीतकार राजू साळुंके, तसेच doctors, M D, M S, M B B S, अभियंता, दहावी बारावी परीक्षेत पास झालेले सर्व विद्यार्थी, एम पी एस सीमध्ये पास झालेले सर्व विद्यार्थी व उत्तर महाराष्ट्र पारधी महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किशोर चव्हाण सर आदींचा या ठिकाणी सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्र प्र- प्रदेशाध्यक्ष श्री आप्पासाहेब साळुंके, आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्र प्रदेशचे आर एन सोनवणे, आदिवासी पारधी महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेश कार्याध्यक्ष सुनील काळे, महिला अध्यक्षा आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्र प्रदेशच्या श्रीमती रत्नाबाई अशोक चव्हाण, सेवानिवृत्त मुख्य कार्यकारी अधिकारी जळगाव दिगंबर टी पवार, आदिवासी पारधी महासंघाचे उपाध्यक्ष बापू पारधी, नाशिक उपाध्यक्ष समाधान साळुंखे, मुंबई प्रदेशाध्यक्ष संतोष पवार आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होता. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदिवासी क्रांतीवीर बिरसा मुंडा व शमशेर सिंग पारधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तदनंतर अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले, ज्यात प्रामुख्याने आर एन सोनवणे, महासचिव आदिवासी पारधी महासंघ यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. तर सर्व मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी स्वागताध्यक्ष बापू पारधी, उपाध्यक्ष आदिवासी समाज यांच्या वतीने करण्यात आले. तर यावेळेस सत्कार मूर्तींचा सत्कार व पुरस्कार वाटप करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला.
जे आदिवासी पारधी महासंघाकडून शाखा धुळे यांनी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त पारधी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्यांनी समाजामध्ये चांगलं काम केलं, जे विद्यार्थी अजून कष्ट करून आपल्या नोकरीसाठी प्रयत्न केले अशा विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्यांनी समाजासाठी काम केलं त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन आजच्या या जागतिक आदिवासी दिनानिमित्त धुळे जिल्हा आदिवासी पारधी महासंघाने जो कार्यक्रम आयोजित केला, ह्या कार्यक्रम राज्याध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब साळुंके, महासचिव राणा सोनवणे, महिला प्रदेश अध्यक्ष रत्नाताई चव्हाण आणि उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किशोरदादा चव्हाण, जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हा सचिव जगदीश शिंदे, कार्याध्यक्ष हेमराज पवार, कोषाध्यक्ष अनुप दाभाडे अशा धुळे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी यांनी कष्ट करून मेहनत घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला, म्हणून त्यांना राज्य शाखेच्या वतीने धन्यवाद देतो आणि असाच कार्यक्रम पुढे समाजासाठी प्रेरणादायी ठरो ही आजच्या दिवशी आशा व्यक्त करतो.
निरंजन साळुंके आणि चव्हाण साहेबांनी उत्तर द्यायचे आहे. निरंजन साळुंके चव्हाण साहेब. पूजा दाभाडे, सतीश सतीश शिंदे सचिव होते. विशाखा किशोर पवार, विशाखा किशोर पवार.